धुळे तालुक्यातील शिरूर येथील डॉक्टर दाम्पत्य डॉ मुकेश वामनराव पाटील व डॉक्टर सौ ज्योती मुकेश पाटील यांनी झाडे लावा झाडे जगवा, पाणी अडवा पाणी जिरवा संदेश देत वाढदिवस केला साजरा. धुळे तालुक्यातील शिरूर येथील बोरी परिसरातील सुप्रसिद्ध डॉक्टर मुकेश वामनराव पाटील सर यांच्या वाढदिवसानिमित्त डॉक्टर मुकेश वामनराव पाटील व डॉक्टर सौ ज्योती मुकेश पाटील यांनी संकल्प केला की झाडे लावा झाडे जगवा, पाणी अडवा पाणी जिरवा असा संदेश संपूर्ण धुळे तालुक्यातील प्रत्येक गावातील नागरिकांना दिला आहे. बोरी परिसरातील सुप्रसिद्ध डॉक्टर मुकेश वामनराव पाटील यांच्या 40व्या वाढदिवसानिमित्त पर्यावरण संतुलनासाठी झाडाची कमतरता असल्यामुळे येणाऱ्या प्रत्येक नागरिकाला एक झाड देत आहोत, जेणेकरून निसर्ग हिरवागार होऊन याकरिता डॉक्टर दाम्पत्य झाडाचे वाटप करीत आहे. 13 वर्ष रुग्णसेवा करताना जो अनुभव आला आहे, जगामध्ये तापमानाचे प्रमाण वाढत आहे, तापमान कमी व्हावे यासाठी एक संकल्प करून प्रत्येक गावात प्रत्येक नागरिकांनी त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या वयानुसार झाडे जनतेला द्यावी, जेणेकरून निसर्ग हिरवागार होऊन पाण्याची कमतरता भासणार नाही. यासाठी प्रत्येक नागरिकांनी आपल्या घरासमोर झाडे लावा झाडे जगवा, पाणी अडवा पाणी जिरवा हा संदेश देत आपली खानदेशभूमी निसर्गरम्य हिरवागार करावी अशी आकांक्षा डॉक्टर मुकेश वामनराव पाटील, डॉक्टर सौ ज्योती मुकेश पाटील यांनी केली आहे. धुळे तालुक्यातील बोरी परिसरातील शिरूर येथील साईधाम श्री साई क्लिनिक येथे डॉक्टर मुकेश वामनराव पाटील यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी धामणगाव, खोरदळ, मोरदळ, बाबरे, कुंडाणे, वेलाणे, विंचूर, बोरधळ, बोधगाव, निमगुळ, चांदे येथील रहिवासी ग्रामस्थ नागरिकांनी डॉक्टर मुकेश वामनराव पाटील यांना वाढदिवसानिमित्त शुभेच्छा दिल्यात व भावी वाटचालीस शुभेच्छा देत दीर्घायुष्य लाभत डॉक्टर मुकेश वामनराव पाटील व डॉक्टर सौ ज्योती मुकेश पाटील यांनी येणाऱ्या प्रत्येक नागरिकांना झाड दिली. यावेळी डॉक्टर रवींद्र अशोक पाटील, डॉक्टर सुनील पाटील, सुजित ईश्वर पाटील, चेतन शांताराम पाटील यांच्यासह सर्व नातेवाईक, मित्रपरिवार, ग्रामस्थ वाढदिवसात मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मी डॉक्टर मुकेश पाटील व माझ्या मिसेस डॉक्टर ज्योती पाटील. आज माझ्या 40वा वाढदिवसानिमित्त आलेल्या सर्व नागरिकांना आम्ही झाडांची कमतरता असल्यामुळे एक झाड देतोय, जेणेकरून निसर्ग हिरवागार व रम्य व्हावा याकरता आम्ही झाडाचं वाटप करतोय. आणि मला 13 वर्ष रुग्णसेवा करत असताना जी जी झाडांची कमतरता भासते व आजकाल जे टेम्परेचर वाढते, जेणेकरून 40, 48, 49, 50 आपल्या इथं होत आहे, ते कमी व्हावं अशी अशी माझी संकल्पना आहे की प्रत्येक गावात प्रत्येक नागरिकाने प्रत्येक वाढदिवसाला प्रत्येकाने वयानुसार तेवढी झाडं देत जावी, जेणेकरून आपल्याकडच्या जमिनीवरती सर्व सर्व हिरवं होईल व व पाण्याची कमतरता भासणार नाही. मी एकच संदेश देऊ इच्छितो की आपल्याकडे झाडांची कमतरता आहे, निसर्ग हा हिरवगार व्हावा. तुम्ही आज बारामती साईडला जाऊन बघा, जिकडं झाडं जास्त आहेत तिकडं खूप पाऊस पडतो. आपल्याकडे झाडांची खूप कमतरता आहे. आपल्याकडे नेहमी उन्हाळा कडक पडतो व पावसाचं प्रमाणही कमी असतं. जेणेकरून पावसाचं प्रमाण वाढावं म्हणून लोकांनी झाडं तोडणं थांबवावं व झाडं लावायचा विचार करावा.